Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
वडकी ठाणेदाराला अवैध धंद्यावर कारवाईचा मुहूर्त मिळेल का? वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीत खुलेआम मटका, अवैध देशी दारू विक्री, जुगार, सुगंधित तंबाखू, रेती यासारखे अनेक अवैध धंदे खुलेआम सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून दररोज लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. गावातील अवैध धंदे सुरू असताना मात्र संबंधित पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांसह बीट जमादार, डीबी पथक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. ग्रामीण भागातील शेतकरी रासायनिक खते, बी बियाणे घेण्यासाठी येतात. बियाणांचे पैसे मटक्यावर लावून ते पैसे गमावून घरी जातात. यामुळे शेतकरी आत्महत्येचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. खैरी, वडकी, वाढोणा बाजार, धानोरा, सावरखेडा, दहेगाव, वरली मटका, देशी दारू अवैध विक्री, जुगार, सुगंधित तंबाखू, जागोजागी मटक्यांचे काउंटर असल्याने याचा परिणाम विद्यार्थ्यांवर होऊ लागला आहे. अनेक विद्यार्थीही मटका लावताना दिसून येतात. पेरणीचे दिवस जवळ आले असून ग्रामीण भागातील शेतकरी बी बियाणे घेण्याकरता वडकी, खैरी, वाढोणा बाजार, धानोरा, दहेगाव, सावरखेडा येथे जात असतात. पण अवैध वरली मटका, अवैध देशी दारू पिऊन जुगार व पैसे हरून निराश होऊन घरी जाण्याचे चित्र दिसत आहे. रोज मजुरी, शेतमजुरी, आपली मजुरी करून मटका पट्टी लावत असल्याचे चित्र दिसत आहे. बीट जमादार, बीट अधिकारी व ठाणेदार पोलीस स्टेशन वडकी पोलीस स्टेशनला व पांढरकवडा LCBच्या अधिकाऱ्यांना माहिती असून त्यांच्यावर कारवाई का होत नाही, असा प्रश्न नागरिकांच्याद्वारे उपस्थित होत आहे. याकडे पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी सामान्य नागरिकांकडून होत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.